विद्यार्थी मित्र हो, शब्दकोडे शब्दखेळ भाग 11मध्ये तुमचे स्वागत आहे. या कोड्यात आपण आपली नावे ओळखायची आहेत, जी 4 अक्षरे आहेत. दोन दोन शब्दांचा गट करून त्यांचा अर्थ दिलेला असणार आहे. आपण ते नाव ओळखायचे आहे. 5 नावे मुलांची व 5 नावे मुलींची असणार आहेत. हे कोडे सोडवल्याने आपल्या बुद्धीला चालना मिळणार आहे, कोडे सोडवल्याचे समाधान मिळणार आहे आणि महत्त्वाचे म्हणजे समानार्थी शब्दांचा सराव होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया 4 अक्षरी नावे ओळखायला. पहिले नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे बरोबरी, तुलना, तर शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे द्वार किंवा ऐपतवाला. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे सरदार. आता दुसरे नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे चांदणी किंवा नदी किंवा खाडी यातील उघडी जागा, तर शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे प्रौढ बाई. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे ताराबाई. आता तिसरे नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे युद्धभूमी, युद्ध किंवा वाळूचे मैदान, तर शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे जय किंवा सरशी. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे रणजीत. आता चौथे नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे फूल आणि शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे वेल. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे पुष्पलता. आता पाचवे नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे मध, पुष्परस, वसंत ऋतू किंवा गोड, तर शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे 5व्या वर्षापासून 16 वर्षाच्या आतल्या वयाची मुलगी. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे मधुबाला. आता सहावे नाव, पहिल्या 2 अक्षरांचा अर्थ आहे नेहमी, निरंतर, तर शेवटच्या 2 अक्षरांचा अर्थ आहे शंकर, महादेव. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे.
नाव आहे सदाशिव. आता सातवे नाव. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे पावसाळा किंवा वर्षा ऋतू, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे राजाची पत्नी किंवा राजाची स्त्री. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे वर्षा राणी. आता आठवे नाव. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे देवांचा राजा, श्रेष्ठ, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे पराभव नसलेला, जिंकलेला, जय, सरशी किंवा जिवंत. आणि नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे इंद्रजित. आता नववे नाव. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे लक्ष्मी, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे वतीने किंवा बदल. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे पद्मावती. आता दहावे आणि शेवटचे नाव. पहिल्या दोन शब्दांचा अर्थ आहे चित्ताची स्वस्थता किंवा विकारशून्यता, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे स्वामी, पती किंवा गोसाव्यांचा एक पंथ. नाव ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. नाव आहे शांतीनाथ. विद्यार्थी मित्र हो, 10 नावांचे कोडे सोडवल्यानंतर स्वाध्याय म्हणून 5 नावे आपण ओळखायची आहेत. 1, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे पांढरे किंवा फिके, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे रंगवण्याचे द्रव्य, मजा किंवा अंदाज. 2, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे चंद्र, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे काव्य, गायन, शिल्प, चित्रलेखन किंवा चंद्राचा 16वा भाग. 3, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे साधू, मुनी, ज्ञानी किंवा तपस्वी, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे केस. 4, पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे स्वभाव, वर्तणूक किंवा चारित्र्य, तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे तेज, कीर्ती किंवा प्रकाश.
5. पहिल्या दोन अक्षरांचा अर्थ आहे सामर्थ्य, तथ्य, श्रीरामचंद्र. तर शेवटच्या दोन अक्षरांचा अर्थ आहे चंद्रमा, चांद, चांदोबा. विद्यार्थी मित्र हो, हा स्वाध्याय सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा. नाव ओळखण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.